दत्तवाड–मलिकवाड बंधाऱ्याची दुरावस्था, दुरुस्ती करण्याची शेतकरी, वाहनधारकांची मागणी. महाराष्ट्र, कर्नाटक या दोन राज्यांना जोडणाऱ्या व दुधगंगा नदीवरील दत्तवाड, घोसरवाड, मलिकवाड, सदलगा, नेज, नागराळ, वडगोल, याद्यानवाडी या परिसरातील शेतीला वरदान ठरणाऱ्या बंधाऱ्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या बंधाऱ्यामुळे परिसरातील शेती फुललेली आहे. विशेषतः माळभागातील जिरायती पिके जाऊन बागायती शेती फुलवण्यासाठी हा बंधारा वरदान ठरलेला आहे. माळरानात असणारी तलावे या बंधाऱ्यातील पाण्यामुळे भरलेली आहेत. त्याचबरोबर शेकडो वाहनांची वाहतूक या बंधाऱ्यावरून होत असते. सातत्याने येणाऱ्या महापुरामुळे व बंधाऱ्यावरून होणाऱ्या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे ही दुरावस्था झाली असल्याचे दिसून येते. बंधाऱ्यावरील काँक्रीट ठिकठिकाणी उखडलेले आहे. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला असणारे सिमेंटचे पिलर काही ठिकाणी उखडलेले आहेत. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला काँक्रीट उखडल्याने सळ्या दिसत आहेत. बंधाऱ्याला नुकसान पोहोचू नये यासाठी पाटबंधारे व सार्वजनिक बांधकाम खात्याने लक्ष घालून दुरुस्त करण्याची मागणी परिसरातील शेतकरी, वाहनधारकातून होत आहे.